चालू 21 पासून.
सांग तुला जिथून सांगायचं.
2021 मध्ये भेटलो पहिल्यांदा. मी इंटरव्ह्यू द्यायला गेली होती ऑफिसमध्ये, त्या म्हणजे यांच्या कंपनीत सगळी मुलं होती, तर ही एक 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 करून सगळे मला बघायला येत होती. सर्वात पहिले हा आला होता बघायला.
ए, शेवटला आलो होतो मी.
ए, तूच आला होता.
अरे सगळे तुला बघून आले बाजूला, ते काचेची केबिन होती.
माझ्या पप्पांचा काही प्रॉब्लेम नव्हता, पप्पा रेडी होते आधीपासून. आईचंच थोडा ना, आईचाही इश्यू असा होता फक्त की लांब आहे मुलगा, आपल्याकडचा पाहिजे, तिकडचं थोडं रिच्युअल्स वेगळे असतात हे ते. पण आता सर्वात जास्त माझी आईच खुश आहे.
आणि मुलगा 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 बघितल्यावर त्यांना सगळं काही आवडलेलं आहे.
<laughs> सगळ्यात जास्त माझी आई खुश आहे.
मला सगळं काय आवडतं.
<laughs>
म्हणजे मी जसं आधी सांगितलं की फिल्टर नाही लावत कोणतं काही, सगळं काही असं निरागस असतं असं.
तर पुढच्या वर्षीचं गोल जॉब स्विच करायचा.
अनप्लॅन गोल्सच चांगले असतात, वेळेला रिव्हील झालेल्या गोष्टी चांगल्या असतात.
अनप्लॅन गोल. <laughs>
तोडून मी का आणल्या.
कसं आहे माहिती का, सागर आमचा करायचा नाईट शिफ्ट, त्याच्यामुळे सागर रातभर जागा असायचा. त्याच्यामुळे दोघांचं बोलणं सारखं चालायचं. सागर आमचा रूममेट, आम्ही झोपायला जायचो, साग्याचा फोन चालायचा. आम्ही बघतोय साग्या फोनवरती, उठलो पाणी प्यायला, साग्या फोन.
मनाचा पाळणा करू बांधून घे जरा
मी नसेन बुवा वेडात तुझ्या इतका, तुझ्यासारखा, पण मला प्रेम जपायला आवडतं.
कोई तनिश है हवा में बिन तेरे.